राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती म्हणजे pik vima दोन हजार चोवीस kharip हंगाम वाटप सुरू. तुम्ही पाहत आहात, गेल्या काही दिवसापासून या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकारने पैसे पाठवलेले आहेत. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात, अशा प्रकारची हेडलाईन न्यूजपेपरला आलेली आहे आणि यानुसारच सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे की पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर हे जमा पैसे नेमके कोणत्या शेतकऱ्यांना झालेले आहेत, आणखीन किती पैसे येणं बाकी आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये बाकी आहे, राहिलेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पैसे मिळून जातील, pik vima दोन हजार चोवीस kharip हंगामासंदर्भात पुढे व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तुमच्याच कामाची माहिती यामध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक छोटीशी रिक्वेस्ट म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. pik vima दोन हजार चोवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील, सोबतच सर्व शेतकरी योजनांची देखील माहिती पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग पटकन सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. सुरुवात करूया. pik vima दोन हजार चोवीस kharip हंगाम जमा होण्यास सुरुवात, पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. तर या ठिकाणी पहा, राज्य शासनाच्या वतीने पीक विमा कंपन्यांना जो पहिला हप्ता आहे म्हणजे आपल्या वाट्याची जी रक्कम आहे ती वितरित केलेली आहे आणि याच रकमेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होताना दिसत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे pik vima दोन हजार चोवीसची जी रक्कम आहे, मंजूर रक्कम जी आहे ती दिवसेंदिवस तुम्हाला वाढताना पाहण्यास मिळणार आहे. कारण की नाही बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची जी नुकसान भरपाई आहे ती निश्चित करण्यात आलेली नव्हती आणि हे काम सुरू आहे, त्याचमुळे दिवसेंदिवस जो आकडा आहे तो वाढत आहे. अगोदर फक्त राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस पीक विमा kharip हंगामसाठी रक्कम जी मंजूर करण्यात आली होती त्यामध्ये आकडा होता दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचा, परंतु हा आकडा पुन्हा वाढला आणि या आकड्यामध्ये वाढ झाली ती म्हणजे तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची विमा रक्कम शासनाने मंजूर केली. आणि आत्ता आणखीन शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट खुशखबर आहे ती म्हणजे आणखीन पुन्हा ही रक्कम वाढवण्यात आलेली आहे. जी मंजूर रक्कम होती ती वाढवण्यात आलेली आहे आणि वाढवण्यात आलेल्या रकमेनुसार आता शेतकऱ्यांसाठी जी मंजूर रक्कम आहे त्यामध्ये तीन हजार एकशे अठ्ठावन्न सॉरी तर पहा, अगोदर जी रक्कम होती तीन हजार एकशे पंच्याहत्तर, आता ही रक्कम वाढवण्यात आलेली आहे आणि वाढवण्यात आलेली रक्कम यामध्ये राज्य सरकारकडून जी मंजूर करण्यात आलेली आहे तर तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींची रक्कम या ठिकाणी सरकारकडून मंजूर झालेली आहे, जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम आता मंजूर झालेली आहे आणि ही रक्कम आणखीन म्हणजे वाढणार आहे, कारण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पीक विमा निश्चित करण्यात आलेला नाही, यामुळेच ही रक्कम दिवसेंदिवस शेतकऱ्यांसाठी वाढताना पाहण्यास मिळत आहे आणि जशी रक्कम वाढत आहे तशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. आता पहा, जिल्ह्यानुसार ही रक्कम या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी पाहण्यास मिळत आहे. मंजूर रक्कम तर वेगवेगळीच आहे, परंतु पिकानुसार जो पीक विमा आहे तो देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेगवेगळा जमा होत आहे जिल्ह्यानुसार. तर गहू या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टरी किती आहे तर पाहू शकता अडतीस हजार रुपये इतकी रक्कम प्रति हेक्टरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. विमा हप्ता केवळ यासाठी पाचशे सत्तर रुपये एवढा प्रति हेक्टरी द्यावा लागत होता आणि त्यानुसार इथं रक्कम पाहण्यास मिळत आहे. तर पुढे पहा, संरक्षित रक्कम जी आहे प्रति हेक्टरी कोणत्या पिकासाठी तर चणा या पिकासाठी म्हणजेच हरभरा या पिकासाठी पस्तीस हजार रुपये इतका पीक विमा जमा होणार आहे. हेक्टरी पस्तीस हजार रुपये पीक विमा हरभरा या पिकासाठी शासनाकडून देण्यात येत आहे. आता ही आकडेवारी काही आपण मनाने सांगत नाही, इथं पेपरला आलेलीच ही आकडेवारी आपण तुमच्यासमोर पाहत आहोत. तर आणखीन महत्त्वाची माहिती म्हणजे जसं मी सुरुवातीलाच अगोदर सांगितलेलं आहे की राज्य सरकारच्या वतीने त्यांच्या हिश्श्याची रक्कम पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटप करण्यात येत आहेत. परंतु हे जे पैसे आहेत ते फक्त दोन ट्रिगर्सच्या माध्यमातूनच आत्तापर्यंत शेतकऱ्यांना मिळत आहेत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातूनच आत्तापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं वाटप करण्यात येत आहे आणि मंजूर देखील झालेलं आहे. आणखीन दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून नुकसान भरपाई निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू आहे, निश्चित आणखीन केलेली नाही, त्यामुळे विमा रक्कम नक्कीच वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे.
तर पहा, या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातूनच स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीच्या माध्यमातून राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून हे वाटप सुरू आहे. आणखीनही बरेच शेतकरी यापासून वंचित आहेत, परंतु राहिलेले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे पाठवण्यात आलेले आहेत विमा कंपन्यांकडे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आणखी आलेले नाहीत, त्यांना तीन ते चार दिवसामध्ये पैसे मिळून जातील अशी कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. आणि यानुसारच बावीस एप्रिल प बावीस एप्रिलपर्यंतची जी विमा वाटपची जी परिस्थिती आहे किंवा अहवाल आहे, एकंदरीत जो अहवाल आहे बावीस एप्रिलपर्यंत किती शेतकऱ्यांना विमा रक्कम वितरित करण्यात आलेला आहे, किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, तर पाहू शकता एकूण जी रक्कम आहे तर एकशे सॉरी एक हजार सहाशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत बावीस एप्रिलपर्यंत. आणि आणखीनही प्रोसेसमध्ये आहेत, जे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे आणखीन प्रलंबित आहेत विमा रक्कम जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. हो, हा आकडा आहे एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये. तर एवढी जी रक्कम आहे ती आणखीनही प्रक्रियेत आहे, प्रक्रियेमधील आहे, प्रलंबित आहे, आणखीनही शेतकऱ्याला मिळालेली नाही. त्यामुळे या तीन ते चार दिवसामध्ये ही जी प्रलंबित रक्कम आहे, प्रक्रियेतील रक्कम आहे, म्हणजेच एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मराठवाड्यातील बऱ्यापैकी जिल्ह्यांमध्ये ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणखीनही पैसे वाटप झालेलं नाही, तर पहा स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि जो दुसरा ट्रिगर्स होता त्या ट्रिगर्सच्या माध्यमातून कोकण या विभागाच्या माध्यमात कोकण कोकण या विभागामध्ये एकही रुपयाची नुकसान भरपाई शासनाने दिलेली नाही. आणखीनही बाकीच्या विभागांमध्ये ही विमा रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांना जसं सांगितलेलं आहे तीन ते चार दिवसामध्ये पैसे मिळून जातील. आणि या रकमेसंदर्भात pik vima दोन हजार चोवीस आणि pik vima दोन हजार पंचवीस संदर्भात शासनाच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.